नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांच्या आवडत्या SS Bhagyashri चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण 20 म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. म्हण पी हळद नि हो गोरी या म्हणीचा अर्थ आहे कोणत्याही गोष्टीचे फळ ताबडतोब मिळावे अशी चुकीची अपेक्षा बाळगणे. बळी तो कानपिळी या म्हणीचा अर्थ आहे बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो. बुडत्याचा पाय खोलात या म्हणीचा अर्थ आहे माणसाची अवनती होऊ लागली म्हणजे ती अनेक बाजूनी होऊ लागते. बैल गेला आणि झोपा केला या म्हणीचा अर्थ आहे एखादी गोष्ट होऊन गेल्यावर त्यासाठी केलेली व्यवस्था व्यर्थ ठरते. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी या म्हणीचा अर्थ आहे प्रत्यक्ष कृती न करता नुसती बडबड करणे. भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा या म्हणीचा अर्थ आहे तातडीची गरज निर्माण झाल्यावर असेल त्या साधनाने ती भागवणे. भीत्यापोटी ब्रह्मराक्षस या म्हणीचा अर्थ आहे भित्र्या माणसावर अनेक संकटे कोसळतात. भरवशाच्या म्हशीला टोणगा या म्हणीचा अर्थ आहे ज्याच्याकडून खात्रीने अपेक्षा करावी त्याच्याकडून अपेक्षा भंग होणे. भीक नको पण कुत्रा आवत या म्हणीचा अर्थ आहे ज्याच्याकडे मदतीच्या अपेक्षेने जावे त्याच्याकडून मदत न मिळता उलट संकट ओढवणे. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये या म्हणीचा अर्थ आहे एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या म्हणीचा अर्थ आहे एखाद्याच्या भावी कर्तबगारीचा अंदाज त्याच्या बालपणीच बांधता येतो.
मनी वसे ते स्वप्नी दिसे या म्हणीचा अर्थ आहे जशी इच्छा असेल तशी स्वप्ने पडणे. वासरात लंगडी गाय शहाणी या म्हणीचा अर्थ आहे अडाणी लोकात अर्धवट शहाण्याला मोठेपण लाभते. रात्र थोडी सोंगे फार या म्हणीचा अर्थ आहे कामे पुष्कळ पण ती पार पाडायला वेळ न पुरणे. रोज मरे त्याला कोण रडे या म्हणीचा अर्थ आहे नेहमीच घडणाऱ्या गोष्टीचे पुढे पुढे महत्त्व वाटेनासे होते. लहान तोंडी मोठा घास या म्हणीचा अर्थ आहे आपल्या योग्यतेस न शोभेल असे वर्तन करणे. लेखी बोले सुने लागे या म्हणीचा अर्थ आहे एकाला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणे. शीतावरून भाताची परीक्षा या म्हणीचा अर्थ आहे एखाद्या वस्तूच्या छोट्या भागावरून संपूर्ण वस्तूची परीक्षा करता येणे. शेंडी तुटो की पारंबी तुटो या म्हणीचा अर्थ आहे दृढ निश्चय करणे. सगळे मुसळ केरात या म्हणीचा अर्थ आहे काम व्यवस्थित पार पडले असे वाटत असताना महत्त्वाची बाब राहून गेल्याचे लक्षात येणे. साखरेचे खाणार त्याला देव देणार या म्हणीचा अर्थ काय आहे तो कमेंटमध्ये लिहून कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Bye bye.